पैलवान तानाजी काळोखे यांनी जे फोटोची कलेक्शन केलेलं आहे, संग्रह केलेला आहे, फार अप्रतिम फोटो आहे.
संग्रह.
हा त्यांच्याच वडिलांचा फोटो आहे 1963 सालचा. जे हे आहेत पैलवान.
महाराष्ट्र केसरीचा जो वाद झाला ती कुस्ती.
वाद झाला म्हणजे काय काय, हे कोण आहे पैलवान?
हे अण्णा पाटोळे आहेत, ज्यांनी मारुती मान्यांबरोबर एक पहिली निकाली कुस्ती केली. हे यशवंतराव चव्हाण आहेत, मुख्यमंत्री होते. हे मामासाहेब मोहोळ आहेत आणि हे माझे वडील संभाजी काळोखे आहेत.
बर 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 हे कोण?
हे हिंदकेसरी पैलवान गणपतराव आंधळकर.
ते आहेत का? बर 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 हे?
हे आमच्या देहूचे आमचे अंकल आहेत, ज्ञानोबा मारुती काळोखे.
हे अशी तब्येत होती त्यांची?
हे पण हे पण एका काळचे चांगले नामांकित हिरो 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 होते.
क्या बात आहे, क्या बात आहे.
कुस्तीतले.
आता हे कोणाचा फोटो काय?
हा ज्यावेळी तनपुरे महाराजांनी मोतीबागला भेट दिली आणि कोल्हापूरमध्ये जो एक सप्ताह भरला होता, तर ह्या फोटोमध्ये बरेच पैलवानांनी तनपुरे महाराजांना तिथं सप्त्यामध्ये मदत केल्यामुळे ते तालमीला भेट दिली. तिथं वस्ताद बिरे वस्ताद दिसतात.
बाबू बिरे.
तनपुरे महाराज, बाबू बिरे आंधळकरांचे वस्ताद. इकडं तनपुरे महाराज, इथं गणपतराव आंधळकर, इथं अण्णा पाटोळे, इथं हरी काळोखे, इथं संभाजी काळोखे, इथं आनंदा झेंडे.
हा, तुम्ही कुठं आहे?
इथं स्वतः मी आहे.
<laughs> हार घातलेला.
इथं छोटा पैलवान आहे मी इथं.
<laughs> क्या बात आहे. म्हणजे हे जुनं कलेक्शन कोण ठेवलंय?
हो.
ही कोण आहे?
हे बिराजदार मामांनी आव्हान देतात सतपाल पैलवानला. मारुती माने पंच आहेत.
हे म्हणजे ज्यावेळेस सतपाला मारलं ती गोष्ट आहे?
हो.
ही बघा, सतपाला मारलं ती गोष्ट आहे.
सतपालला मारले ती कुस्ती आहे आणि दंड वाजवतात, म्हणजे हे चॅलेंज आहे.
चॅलेंज.
आता चॅलेंज दिसत नाही कुस्तीमध्ये.
बरोबर आहे, बरोबर आहे. हे पैलवान कोण हो एवढा देखना पैलवान?
हा देखना पैलवान हे माझ्या वडिलांचा शिष्य आहे. हे बबनराव पडवळ आहेत.
क्या बात आहे. आणि हे युवराज पाटलांचं?
हे युवराज पाटील गुलाब बर्ड्यावर डावाचा सराव करतात मॅटच्या आखाड्यामध्ये.
पण अलविदा युवराज लिहिलंय म्हणजे
अलविदा त्यावेळेसच्या आठवणीचा उजाळा देताना युवराज पाटलांची एक गोष्ट आहे.
म्हणजे वारले त्या दिवशी.
हो.
हा कोण पुन्हा पुन्हा फोटो आहे?
हा माझा शिष्य आहे, सुदाम कोळेकर. हा व्यायामाचा सराव घेतोय मी.
बर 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 हे कोण हो, हे चार माणसं?
हे आहेत एक श्रीरंग जाधव आहेत, मोहम्मद हनीफ आहेत हे, हे श्रीपती खंचनाळे आहेत, हे गोगा पंजाबी हे भारतातले सगळी मोठी मल्ल आहेत.
गोगा. क्या बात आहे. आणि हे म्हणजे हे काय, हे म्हणजे एवढे जबरदस्त शरीर पैलवान?
हो.
क्या बात आहे, क्या बात आहे. हे पैलवान कोण हो? हे ऑलिम्पिक वीर आहे?
हे ऑलिम्पिक वीर आहे जाधव.
श्रीरंग जाधव.
श्रीरंग जाधव.
माऊली.
1952.
श्रीरंग जाधव माऊली म्हणतात ते.
माऊली. माऊली, बरोबर.
ते अण्णा पाटोळे त्यांना आदरानं नाव घेतात.
हो. हो हो हो.
<laughs> हा फोटो कोणाचा?
हा माझा शिष्य आहे, पैलवान खेडकेसरी आहे, पैलवान दीपक डोंगरे.
बर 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 आणि हे?
हा हा आमच्या चुलत्याचा मुलगा आहे. यांनी पण चांगल्या, अगदी मोठ्या चांगल्या कुस्त्या केलेल्या आहेत. हा बंडा अण्णा काळोखे.
बर, आणि ही जाहिरात कवाची हो?
ही जाहिरात आमच्या आमच्या चुलत्याची कुस्ती झालेली आहे एक 1962ला तिसऱ्या महिन्यामध्ये 18 तारखेला रविवारी पुण्यात डेक्कन जिमखान्याला कुस्ती झालेली आहे.
1962?
तिचे ठेकेदार आहे शंकरराव उरसळ आणि ही कुस्ती निकाली झालेली आहे.
इनाम किती? 1400 रुपये इनाम तवा?
1400 रुपये आहे आणि कुस्तीला तिकीट किती आहे?
चार आणे असेल. 50 पैसे.
1 रुपया तिकीट आहे आणि लहान मुलाला 50 पैसे.
50 एवढं तिकीट?
हा, एवढं तरी ते सुद्धा जास्त किंमत होती.
सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे हे कलेक्शन फार मोठं आहे.
हा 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 खजिना आहे. जगजेता काम आहेत.
आणि हे कोण? बाबू बिरे?
बाबू बिरे.
म्हणजे गणपती आंधळकर वस्ताद?
गणपतराव आंधळकरांचे वस्ताद बाबू बिरे.
हे कोण?
हे बाबू बिरे यांचं वैशिष्ट्य एक आहे की यांना शाहू महाराजांनी खूप म्हणजे नाही का खुराक खुराक पुरवला बाबू बिरेंना.
दत्तक घेतलेलं. बिरे ना? हो. आणि हे मल गामा पैलवान.
गामा पैलवान येते.
हे इमाम बख्श.
इमाम बक्ष जो जो इमाम बक्ष गामाचा नंबर दोनचा भाऊ.
भाऊ. भाऊ इमाम बख्श.
इमाम बक्षीची आणि यादव ही कुस्ती 1912ला खासबाग मैदानचं उद्घाटन झालं.
गुलाम मोहिद्दीनची काय?
हा, खासबाग मैदानला उद्घाटन झालं कोल्हापूरला, शाहू महाराजांनी बांधलेल्या. तर हे दोन पैलवानांच्या कुस्तीने त्या मैदानचं उद्घाटन झालं.
मग ह्या जिंकलं कोण? इमाम बख्श.
इमाम बक्षी जिंकला.
बरोबर. हे गुंगा?
हा गुंगा आणि गामा. गामा आणि गुंगा अशी एक कुस्ती झाली. तर हा गुंगा डायरेक्ट मुका होता.
हा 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 आपण खेळायला चांगला.
आणि हा, खेळायला खूप चांगला होता. ती कुस्तीची बरेच जण म्हणजे त्या कुस्तीची कथा सांगतात बरेच जण.
हे पांडू शिराळकर, हे जुन्या काळातला पैलवान, लाल आखाडा.
हो, लाल आखाडा. लाल आखाडा इकडे आहे तुमचा.
माहिती आहे मला, शाहू महाराजांचा जन्म झालेला तिथे.
न्यू पॅलेसच्या बाजूला आहे.
यस. हे मुन्ना पंजाबी.
हे पाकिस्तानचे मल्ल आहेत सगळे.
क्या बात आहे हो. हे मला गणपतराव पायगुडे.
हे गणपतराव पायगुडे, हे पुण्याचे पुण्याचे मोठे मोठे पैलवान आहेत. पुण्यात पण फार मोठे पैलवान झाले का त्या काळी.
बंडू हेरले. आणि हे बाळ पानारी.
बाळपानारी.
तालीम गंजी.
गंजी तालीम कोल्हापूरचे आहेत.
कोल्हापूरचे बाळ पानारी.
हा.
हे आजम पंजाबी.
आजम पंजाबी पाकिस्तानचे मल्ल आहेत ते.
हे मामा विजापूरकरवाला.
माझ्या हे सगळे हा एक विजापूरचे पैलवान आहेत.
गामा विजापूरवाला. आणि ह्यो ज्ञानू माने, मठ तालीम.
मठ तालमीमधले आहेत ते.
जानू माने. हे जुन्या काळातले पैलवानचे कलेक्शन आहे.
सगळे ज्यांचं वय आता 150 वर्ष आहे, 175 वर्ष आहेत, अशा काळातली ते पैलवान आहेत.
ह्यो आमचं व्यंकप्पा बुरुड.
व्यंकप्पा बुरुडचं लय मोठी कथा आहे. मोठा पैलवान व्यंकप्पा बुरुड.
क्या बात आहे, क्या बात आहे. हे बंडू केंबळे.
बंडू केंबळे बावड्याचे. विष्णू नांगराळे.
विष्णू नागर.
विष्णू नांगराळे पण लय मोठे पैलवान.
आणि
हे हे श्रीरंग माऊली मगाशी दाखवलेले ते.
हे खंडू कोळी.
सरोडचा.
सरूडचे.
आमची गावची सरोड, मलकापूर सरोड.
तुमच्या गावात तिकडचे.
बांबोडे सरोड. हे नारायण पवार सांगलीचा.
नारायण पवार सांगली.
हे धोंडी कसबेकर.
धोंडी कसबेकर ते ते पुणे कोल्हापूरचे पैलवान.
हे गामा पंडित पंजाबी.
गामा पण हे यांची नांदळकरांची कुस्ती झाली.
गामा पंजाबीची.
गामा पंजाबीची.
मग काय झालं?
गोगा गोगा पंजाबी आहे.
हा युग युगोबा.
हा, ही 1.5 तास कुस्ती झाली.
गोगा.
आणि मग सोडवली कुस्ती.
सोडून काय. आणि हे कोण आहे? सरदार संभा मेथे.
मेथे.
शेंडूरचा.
चंद्रू
शेंडूर, शेंडूर सखाराम संभा मेथे.
हा.
हुसेन पैलवान ह्यो मांगल्याचा.
मांगलेचे आहेत ते.
आमचं गाव मांगले, आमच्या गावाजवळच आहे मांगलं.
बर बर
शाहू महाराजांचा पैलवान आहे हुसेन पैलवान.
हो.
बापरे. हे व्यंकप्पा बुरुड आणि जेठ कक्कर सिंग.
कक्कर सिंग यांना इतकं ताकदी होते की यांनी ना बाबळीची झाडं उपटायची, म्हणून त्यांना किक्कर सिंग म्हणायला लागले. ताकदीत जन्माचे होते हे. हे हिंदीमध्ये.
बाबळीला किक्कर म्हणतात ना हिंदीमध्ये. त्यामुळे ती हे गुलाब मोहिद्दीन पैलवान टिल्लू.
हे हा. हा, गुलाब मोहिद्दीन तर ते इमाम बक्ष बरोबर खेळलेला म्हणलंय.
बरोबर. आणि हे कल्लापा बेळगावकर.
हा, टिल्लू पण मोठा पैलवान.
आणि हे कल्लापा काय बेळगावकर.
कल्लप्पा बेळगावकर. तुम्हाला म्हणलं ना, मोतीबाग मध्ये एक कन्नडी लोकांचाच एक वरंडा होता.
बर बर हे बिट्टू वामन लोहार.
लोअर लाहोर.
लाहोर, लाहोरचा आहे. बिट्टू वामन लाहोरचा आहे.
पाकिस्तानचे म्हणले. हा. हे गंगावेचे आहेत.
बापू यादव.
बापू यादव.
बर. हे गणू.
हे गणू गायकवाड आहेत ते.
बर. हे भीमा हाळिंगडे.
हरिंगळे.
आणि पहिला देवापा हाळिंगडे.
हरिंगळे हे कर्नाटकचे पैलवान आहेत.
देवापा हाळिंगडे चांगला आहे की.
हा.
छबू रानबुके हेच काय ते?
चेबुरान बोके.
त्यांचं नाव सारखं घेतात बघा, छबू रानबुके लय भारी पैलवान होता म्हणतात.
छबुरान बोके,
बबन तात्या नाव घेतलेलं.
पुण्यातल्या गुलाबराव गुल्यांबरोबर त्यांचं मैदान झालेलं होतं.
लय भारी पैलवान म्हणते छबू रानबुके.
लय भारी पैलवान होते. आमच्या वडिलांचे
हे होन्ना हे कोण आहे? जिजा पंजाबी आणि होन्ना के काय आहे?
हे जिजा पंजाबी हे.
व्हान क्रेमर.
हे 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 इंग्रज पैलवान आहेत ते.
बर, व्हान क्रेमर काय?
हो.
बर. हे कोण? गणपत शिंदे, लाल आखाडा.
लाल आखाडा.
देखना बरोबर. हे गुलाब आलिया अमृतसरवाला, वस्ताद महादू गौंडी. हे महादू गौंडी.
माधू गौंडी, माधू गौंडीचं पण मोठं नाव आहे.
हे बडोद्याचा पैलवान आहे.
हे बडोद्याचे पैलवान आहे, मध्य प्रदेशचे. हा पैलवान सादिक आहे. म्हणजे जो जो लय नावागावानी सादिक आला होता ना देखना, त्याच्या अगोदरचा सादिक आहे.
सादिक पैलवान आहे.
हा.
हे विट्टू अण्णा रिकामे.
रिकोमाटी पुण्याचे.
रिकामे ना, रिकामे.
हा, रिकामे.
अण्णा रिकामे, विठोबा अण्णा रिकामे. हे हरी पवार.
हरी पवार. हे हरी पवार कोण तर तुमचे संभाजी पवारचे वडील.
बिजली मल्ल संभाजी पवारचे.
त्यांचे वडील आहे.
म्हणजे चांगला पैलवान होता की हो.
हो. हो हो ते पण लय मोठे पैलवान होते.
आणि पैलवान भोला पंजाबी.
भोला पंजाबी.
देखना.
भोला पंजाबी ज्या म्हणजे सगळेजण आहे ना, युवराज पाटलाला म्हणायला लागले की तुझी भोला एवढी तब्येत झाली. मी भोला भोला पंजाबी खूप मोठा ताकदीचा पैलवान.
हे मारुती माने.
हा, माने भाऊ.
मारुती हे गामाचा हे गुंगा पंजाबी.
माने भाऊ. हे इमाम बक्षी, गामाचा भाऊ. गुंगा पंजाबी, हा मुका होता बिचारा.
आणि हे मोहिद्दीन पैलवान मांगले.
हा, हे दोन, हा डबल फोटो आलेले आहेत.
बरोबर आहे की पण आहे. हैदर पंजाबी.
हैदर पंजाबी, कल्लू पंजाबी, असलम पंजाबी, युनुस केवढी माणसं आहे ती.
आणि
ही काही
ही मला वाटतं गामाची मुलं तर नाहीत हो, हैदर, कल्लू, हे पंजाबी आणि सादिक पण आहे.
ते खूप दांडगे दांडगे लोक आहेत. सादिक पण सादिकला फक्त लय लांबून पाहिलं.
तुम्ही सादिकला बघितलं होतं का?
आम्ही लहान होतो ना, आम्हाला गर्दीत जाऊन देत नव्हते. सादिकला पाहायला प्रत्येक ठिकाणी गर्दी असायची.
आणि बिल्ला पंजाबी.
बिल्ला पंजाबी, लाहोरवाले, पाकिस्तानचे.
हे रामचंद्र बिडकर, पुन्हा.
पुण्याचे रामचंद्र बिडकर यांना एका एका व्यापाऱ्याने सांभाळलेलं.
बरोबर. हे शिरपती खानचं नाव आहे आमचा शाहूपुरीचा.
पहिले हिंद केसरी, पहिले हिंद केसरी.
पहिले हे मोहम्मद हनीफ. शाहूपुरीचे.
मोहम्मद हनीफ शाहूपुरी.
आणि हे दादू मामा.
दादू मामा चौगुले.
हे तुमचे वस्ताद गणपतराव आंधळकर.
हे आमचे वस्ताद गणपतराव आंधळकर.
हे बिरादर मामा.
बिराजदार मामा.
क्या बात आहे, क्या बात आहे. हे जिजा पंजाबी, अब्दुल बिलीफ, बिलीफ असतात.
बिलीप, बिलीप वस्ताद.
ते बेलीफ असतात म्हणतात ते.
बिलीप वस्ताद ते ढाकवाले.
हा, डाकवाले.
ढाकवाले ते सांगलीचे.
मग हेच आहे का ते?
हेच ते.
बिलीपवाला.
बिलीपवाला, हा, त्यांची ओळखच.
अब्दुल रहीम बिलीप ढाकवाला, ढाकवाला.
त्यांचं नाव अब्दुल रहीम होतं, पण ते त्यांना बिलीप आवडीने म्हणत होते. आणि हा, ते ढाक मारत होते सारखे, म्हणून त्यांना बिलीप ढाकवाला म्हणले.
बिलीप ढाकवाला. क्या बात आहे हो. हे गुलाम अली अमृतसर.
हो.
हे पहिलवान कमाल.
पण हे किती साल, आता यांचं वय आहे ना 100च्या पुढे गेलेलं असणार आहे.
जिवंत आहे?
नाही, नाही गेले ते, पण 100च्या पुढे असणार आहे.
ही आहे जिस्को पैलवान.
जिक्सो, ज्याला गामाने हरवला.
आणि गामानं ज्यावेळी मारलं त्यावेळी त्याला सांगितलं की मी तुला परत खेळणार म्हणून सांगितलं.
खेळणार.
चॅलेंज दिलं ना गामाला?
चॅलेंज केलेलं, चॅलेंज केलं.
आणि परत महाराष्ट्रात, भारतात कुस्ती लागली होती यांची. 59 गामा पैलवानानं ह्या पैलवानाला परत हरवलं होतं.
सेकंदात.
याने हा जगजेता होता. म्हणून गामाला जगजेता झालाय. गामा जगाच्या स्पर्धा खेळला नाही, पण गामाने जगजेत्याला हरवलं म्हणून गामा जगजेता सांगतो आपण.
नाही. गामा जग पण ह्याच माणसानं शेवटलं गामाला सांभाळलं पण लाहोरमध्ये लकवा झाला होता.
जेव्हा गामा अडचणीत आला तेव्हा यांनी पण मदत केली.
सांभाळलं होतं, हा.
तसं याचं हेच उदाहरण आहे ना, हेच उदाहरण जेव्हा बिराजदार मामा नाही का, त्यांना मेंदूचा आजार झाला आणि ते कोमात गेले, तेव्हा त्यांना हे सतपाल विमानाने येऊन भेट देऊन मदत करून डॉक्टरकडून त्यांच्या तब्येतीची चौकशी करून गेले.
गेलते.
हो.
क्या बात आहे हो. हे शिवगोंडा मुतनाळे.
हा, आणि हा पण मोठा पैलवान आहे ना, बघा हे आतने.
आतने पैलवान.
आतने कलाम.
कलाम आतने. परत हे तुमचं मारुती वाणी.
मारुती वाणी पुण्याचे.
धोंडराम विठ्ठल भोसले, सखाराम वखारवाला. सखाराम वखारवाला इंदूरचा हो?
इंदोरचा.
का इंदापूरचा? इंदापूर आहे बहुतेक, इंदापूर आहे.
इंदापूर.
हे पठाण उस्ताद.
पठाण वस्ता, जे जुनी पैलवान आहेत जास्त.
शाहीर भाऊ साहेब पाटील, शाहीर हा.
महाकाल तालीम.
इरगौंडा मुतनाळे.
मुतनाळे.
अरे काय पैलवान आहेत आणि काय शरीर आहे यांची. शिवा चौगले.
शिवा चौगुले.
नांदगाव.
नांदगाव.
सतू वास्कर, बारा इमाम तालीम. सातापा वाडकर, कसबा बावडा. पैलवान राजाराम खोत, चांदेकरवाडी.
राजाराम
रहीम बख्श सुलतानी, लाहोरवाला. भीमा शेंडुरे, शेंडुरे बापूसाहेब महाराज साहेब मल्ल, भीमा शेंडुरे. पांडुरंग सुतार.
पांडू सुताराम मठ तालीम.
ते पांडू सुतार.
चांगले होते, हे पण चांगले होते.
हा, चांडू चांगला पैलवान.
मोठे पैलवान होते.
सादिक पंजाब.
सादिक मैदानात एंट्री करताना.
लल्लू आणि किकर सिंग हे लब्बू.
किकर सिंग ती मगाचे.
मोती पंजाबी दिल्ली, हमीद पंजाबी अमृतसर, अल्ला बख्श पंजाबी. काय पैलवान आहे हे. कोण? गणपत राक्षे सक्से.
सस्ते.
ससे.
ससे.
गणपत ससे, गंगावेश तालीम.
गंगावेश.
इब्राहिम असतात. परत मुनी पंजाबी.
पंजाबी.
हे कोण? मारुती न्हावी.
मारुती न्हावी.
हे दिनकर खोत, गंगावेश. आणि पैलवान चुवा पंजाबी.
चुवा पंजाबी.
आणि काय शरीर हो तुम्ही ते. हे कोण? हे ढोर.
डबल महाराष्ट्र केसरी.
लक्ष्मण वडा.
लक्ष्मण वडर.
आणि हे विष्णू नागराळे.
विष्णू नागराळे. हे कमी वयात वारले पण.
विष्णू नागराळे ना?
हो.
हे चंद्र पाटील, पाचगावचा चंद्र पाटील.
पाचगाव.
परत बाबू नायकवडे, रंकाळा.
हा.
नायकवाडा.
चंद्रकांत मिस्त्री वस्ता.
हे कोण सांगा बघा तुम्ही आता. बघा, हे पहिलं नाव सांगा.
हे आपला हे
उपमहाराष्ट्र केसरी.
बरोबर आहे.
रामा माने.
रामा माने.
रामा माने आहे ना?
हा, आणि हा कलाटे.
आणि हे कलाटे.
इथला एक.
आणि शिरपती चौगले, नारायण माने. हे नारायण माने कोण माहिती? हुकमी एक्का, केरलीचा नारायण माने.
केरलीचा.
हा, ते आहेत बघा. हे शंकर हेरले, लाल आखाड्याचा.
लाल आखाडा.
बरं, हे कोण आहे? सादिक आहे काय?
नाही, हे मला वाटतं महाडिकांचा फोटो असायला पाहिजे.
हा, कोण महाडिक? बाबाराजे?
ते बहुतेक.
हा, आणि प्रल्हाद साहेब यादव कोण हे?
ते कडेपूरचे आहेत.
कडेपूर. हे पांडू देसाई, सोन सोन.
सोनटके.
हा, शेख मनियार, सोलापूर.
सोलापूर.
केशव पाटील, बेडसगाव.
बेडसगाव.
ते आमचा पहिला होता ते गंगावेशला, केशव पाटील.
हो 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 हो.
हे त्यांचा फोटो आहे ना? दिनकर रावजी शिंदे, कोल्हापूर. दिनकर रावजी. थांबा एक मिनिट, दोन गेले. हा हा शंकरराव जमदाडे, हैदर.
हा, बापू दुधाळे.
हा, हे आणि हे कोण? विष्णू.
तालुका तालीम मठ.
हे विष्णू काटकर.
काटकर. दत्ता केसर कसबेकर, हिंदूराव मोहिते.
आणि राजाराम पोटफाडे.
आणि राजाराम पोटफाडे.
पोटफाडेंचं नाव एक ऐकलंय हो, पोटफाडे चांगला पैलवान होता म्हणून.
जुन्या जुन्या काळात हा यांचे तरी नशिबाने एवढे फोटो मी जमा केले, त्यांची कारकीर्द समजायलाच तयार नाही, इतकी मोठी आहे.
ही सगळी चांगली पैलवान पहिल्या काळात. किरण गावडे. हे कोण आहे? किसन गावडे.
नाही, किसन गावडे रंकाळा तालीम.
हा, आणि कलईवाला पंजाब. कलईवाला एक पैलवान होता. कलईवाला.
हा, अशी नावाने वेगवेगळ्या नावाने ओळख होती.
तात्याबा सावंत, तालीम धोत्री तालीम.
हा.
कृष्णा भालेकर.
कृष्णा संतराम. संतराम भालेकर. हा, हे हा आपला काय दांडगा झाला पहिलवान, लई वारले ते, मला वाटतं संभाजगावकर का काय आहे मला वाटतं.
संभासगावकरांची मांडी जी होती त्यांची उंची 29 इंचाची होती ना?
हा हा तेच येते.
संभासगावकर आहे.
हो.
हे महादू पाटील.
महादू.
चटाकडची तालीम.
हो.
परत हे मल्लूमाळी.
मल्लू माळे.
ह्यो मला वाटतं ह्यांची वस्ताद, काळामामची वस्ताद मल्लूमाळी, बरोबर ना? काळांताला वस्ताद होती ना?
काळा इमामला मी लय आवडीने गेलो, ती लय तिथे मोठे मोठे पैलवान होते.
बाळू पाटलाचा वगैरे वस्ताद ह्यांची मल्लूमाळी आहे. बाळू पाटलांची वस्ताद. पैलवान बाळू पाटील. दादू हिरलेकर, बाळे आबा. हे कोण आहे बरं? यशवंत भाडके.
सुप्रसिद्ध पैलवान.
शाहूपुरी.
हा.
यशवंत भाडके. परत महादू हंडे, महादू हंडे.
हा.
हे बाबू महाडिक, बाबुराव महाडिक कोण माहितीये का? बाबाराजे महाडिकांचे वडील.
वडील.
हे बाबू महाडिक. हे विष्णू जाधव आणि दिनकर खोत. काय पैलवान आहे तो. धरा असं. आता हे हे कोण, हे कोण?
हे संभाजी राक्षे आमचा मित्र.
आपलं ते भेटले संभाजी राक्षे.
हा हा.
बर बर.
हे संभाजी राक्षाची आणि इस्माईल शेखची इथं कुस्ती आहे.
बर, हे बापू यादव आणि गोगास काय
ही आहे ना, हे
सावर्डे काय तर आहे बघा.
ज्योतिदादा सावर्डे.
हा, ज्योतिराम दादा सावर्डे.
हे ज्योतिदादा सावर्डे.
भारत भीम.
ही पाकिस्तान काळ हे स्वातंत्र्यपूर्व काळातली कुस्ती, स्वातंत्र्यपूर्व हा.
पूर्वीची काळातली. इंग्रज अधिकारी आलाय त्याला.
हो, इंग्रज अधिकारी.
बरोबर. हे
हे हे हे पहा ना तुम्ही अजून.
हा.
हे राक्षे पैलवान आहेत, इथं राक्षे पैलवान आहेत. आणि इस्माईल शेख आहे महाराष्ट्र केसरी.
हे ऐतिहासिक लढत.
ऐतिहासिक लढत आहे ती.
हे जे 65ची, 7/3/65 ला झाली होती.
हा. हा.
हिंदकेसरी गणपती आपलं मारुती माने विरुद्ध विष्णुपंत सावर्डेकर.
विष्णू सावर्डे.
हे कोण म्हणतात हे तुम्ही? इस्माईल शेख.
नाही, आईला हे नाव नाही आता लक्षात येत माझ्या.
बरोबर, तुम्ही पण आता वयामुळे झाले. हे काय महादेव जाधव कोण?
हे भोसरीचे सदाशिव फुगे.
आणि हे महादेव महादेव जाधव.
महादेव जाधव.
तटाकडे चालेल.
टाटाकडे तालीम.
हे परत सखाराम पाटील बिलोडी.
बिलोडी.
परत हे काय हे?
श्रीपती विष्णू, श्रीपती चव्हाण काळा इमाम.
आणि हे कोण?
इसाक रुकडीवाला.
बरोबर, बाबुराव.
बारा इमाम.
बाबुराव गोपाळ महाडिक.
बाबुराव गोपाळ महाडिक.
बाबुराव. हे कोण?
हे आपले टिबल महाराष्ट्र केसरी पोलीस अधिकारी
चौधरी.
विजय चौधरी.
विजय चौधरी आहे.
हे नामदेव मुळे आहेत.
महाराष्ट्र केसरी नामदेव मुळे.
महाराष्ट्र हा आपला राक्षे.
1985चा. हे हे कोण?
हे मारुती ठाणेकर.
आणि हे कोण हे डाकूसारखं उभं राहिलेलं?
डाकूसारखा उभा राहिले तो गुलाब बर्डे आमचा मित्र आहे.
महाराष्ट्र केसरी गुलाब बर्डे. अहो, ही माणसं भेटणं फार मोठी गोष्ट आहे हो.
आणि हे भालेकर आहेत.
वल्लभभाई पटेल पुरस्कार.
वल्लभ किसन भालेकर वस्ताद, हा वस्ताद आहेत.
वस्ताद.
हे चंबान नाहीत.
चंबा मुतनाळ.
हा, हिंद केसरी, डबल महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, कर्नाटक केसरी चंबा मुतना.
कर्नाटक केसरी. हे?
हे रंगा रंगा रंगनाथ फुग, हे रंगनाथ मोजे.
आणि ह्यो?
हे टोपांना गोजगे.
टोपांना गोजगे, 148 किलो वजनाचा माणूस आहे ह्यो. टोपांना गोजगे, बरोबर ना?
हो.
क्या बात है, क्या बात है.
संभाजी काळोखे आहेत.
तुमचे वडील?
वडील.
हा. हे चुलते?
ज्ञानोबा काळोखे आहेत.
तुमचे भाऊ चुलते?
हा.
बर.
इथे एक कुस्ती लावतानीच येते वडील.
हा, हा, हा.
हे लक्ष्मण हगवणे आहेत. हे इथं संभाजी काळोखे आहेत, दुसरे छोटा संभा.
हा.
दीपक डोंगरे आहे, राजू आहे. हे युवराज दादुमाच्या गावचे आहेत हे. ते काही गावाचं नाव दादुमाच्या.
अर्जुनवाडा.
अर्जुनवाडचे आहेत सुरेश पाटील, हे गावचे पैलवान आहेत. विलास मोरे. हे तालमीचं पुनर्बांधणी करायच्या टायमाचे फोटो आहेत. हा माझा स्वतःचा आहे.
बर.
1969ला.
हे कोण?
नंतर हिंदकेसरी बरोबर आहे मी.
हा.
गणपतराव आंधळकर आहेत, आप्पा कदम आहेत, इकडं दीनानाथ सिंह आहेत.
हे मध्ये आहे ते.
हा, हे तानाजी बनकर आहे, हे आप्पा खुटवड आहेत आणि मी इथं तानाजी काळोखे स्वतः.
बर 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 हे?
हे माझ्या कुस्तीचा एक प्रसंग आहे.
हा.
हे दिलीप शिंदे, हे तळेगावचे भेगडे आहेत. बबनराव ज्ञानबा भेगडे आहेत, अशोक जाधव आहेत, पैलवान तानाजी काळोखे.
तुम्ही?
हो, स्वतः.
हे कोण?
हे राजाराम बापू पाटील आताचे.
सहकार मंत्री.
सहकार मंत्री.
म्हणजे जयंत पाटलांचे वडील?
जयंत पाटलांचे वडील राजाराम बापू पाटील.
बरोबर बरोबर आणि हे?
हे मामासाहेब मोळ.
आणि हे तुम्ही?
हे स्वतः मी आहे.
आणि हे?
हे खासदार आणि संत तुकाराम कारखान्याचे चेअरमन नाना नवले आणि माझा सत्कार करताना इथं डॉक्टर मापुसकर दिसतात. पद्मविभूषण पुरस्कार त्यांना मिळालेला आहे.
मापुसकर ना?
हा, केंद्र सरकारचा.
क्या बात है.
त्यांच्या हस्ते ते इथं बसलेले आहेत. या कार्यक्रमामध्ये माझा सत्कार आहे इथं. ग्रामस्थांनी घेतलेला सत्कार तानाजी काळोखे यांचा.
कुस्तीमुळे?
हा.
बरोबर.
आणि हे डॉक्टर माझा सत्कार करतात. ही माझी ती मैदानची ज्यावेळेस अधिवेशनाला माझी कुस्ती झाली ती पहिली कुस्ती आहे. ही शिवाजी जमनिक बरोबर माझी कुस्ती आहे.
शिवाजी जमनिक यांच्याबरोबर झाली?
हा, तिथं मला विजयी घोषित केलेलं आहे.
बरोबर.
हा, इथं सनी गिल म्हणून आहे, दिल्लीचा पैलवान.
चालता.
याचे आई वडील डॉक्टर आहेत.
बर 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 बर
शिक्षित कुटुंब आहे ते कुस्तीसाठी. हा माझा बालपणाचा फोटो आहे. मी तिथं म्हणजे नाही का कुस्तीचा सराव.
तालमीत? हा. म्हणजे तुम्ही कुठे आहे? हे का तुम्ही?
हा, हे मी पुढे त्याला बाहेरची टांग मारताना दाखवतात मला, मी दाखवतोय.
<laughs> आणि हे?
इथं वडील आहेत माझे, वडिलांबरोबर मी बसलोय. हे दोन वडिलांचे शिष्य आहेत शेजारी.
बर बर हे धनराज पिल्ले.
हे धनराज पिल्ले आहेत, ज्यांनी जग जिंकलं, जगाशी लढत दिली, त्यांचा सत्कार करतोय मी.
हे कोण आहे?
ही महाराष्ट्राची नृत्यांगनी आहे सुरेखा पुणेकर.
लावणी सम्राट.
लावणी सम्राज्ञी.
मग तुम्ही लावणी सम्राटनीचा पण सत्कार पैलवानाने केलाय?
पैलवानांनी केला.
घरात फॅमिली फोटो लावलाय का? म्हणजे बायकोने फोटो बघितलाय का तुमचा ह्यो?
नाही, आमच्या बायकोला तसं असे फोटो सत्कार करताना चांगले वाटतात पाहायला.
मजेत म्हणतोय, त्याचा अर्थ भांडण लावत नाही तुमच्या, तुम्ही म्हणणार आणि हे पैलवान आहे ना?
तरी हा.
हे आता पंच काम करतोय पैलवान.
हा पण जुना पैलवान, नाव माहित नाही आता या पैलवानाचं मला.
कोल्हापूरचा आहे.
कोल्हापूरचा पैलवान, चांगला पैलवान आहे.
तर ती कुस्ती आमच्या हस्ते लावते महाराष्ट्र केसरीची.
हो, हो.
ज्ञानबांना आहेत, हे हरी पाटील आहेत, हे सुदामभाऊ वाघोले आहेत,
हे दिगंबर हगवणे.
दिगंबर हगवणे आहेत.
बर.
वडील आहेत कुस्ती लावताना एक मुलांची सरावाची. हे हजारे आहेत, वडील आहेत, हे हरी काळोखे आहेत, हे किसन गावडे आहेत. हे आंधळकरांचा सत्कार करताना आहे.
आणि हे अण्णा पाटोळे.
अण्णा पाटोळे आणि ती शेवटच्या कुस्तीचा फोटो आहे. ही देवगावची जुनी तालीम आहे.
की नामांकित पैलवानांचं फोटोचं कलेक्शन करण्याचं काम पण पैलवान तानाजी काळोखे यांनी केलेलं आहे.
केलंय.
आणि मला आनंद आहे की अशी फोटो बघितली की मनाला एक वेगळी ऊर्जा मिळते. ही जरी माणसं इतिहासात नोंद झाली असतील तरी सुद्धा यांचे फोटो बघितले की ऊर्जा मिळते. तर महाराष्ट्रातील लोकांना मी एवढं सांगेन की हे जर फोटो तुम्ही बघितले, तुमचेच कोणाचे तर आजोबा पण असू शकतात, पंजोबा असू शकतात, तुमच्याच गावचा एखादा मेंबर असू शकतो.
किंवा तुमच्या घरात एखादा जन्माला पाहिजे
असला पैलवान तुमच्या घरात जन्माला पाहिजे, हे पण तुम्ही थोडं स्वप्न पाहायला पाहिजे, एवढी माझी महाराष्ट्रवासियांना विनंती आहे. हे दाखवण्याचं कारणच एवढं आहे की मला ऊर्जावान महाराष्ट्र बनवायचा आहे, ताकदवान महाराष्ट्र बनवायचा आहे किंवा भारत बनवायचा आहे, कारण ती लोक येणारा काळ घडवणार आहेत, भविष्य घडवणार आहेत. ह्यांचं आयुष्य म्हणा, ह्यांचं आयुष्य भूतकाळातली माणसं होऊन गेलीत, ह्यांचं आयुष्य 70 वर्ष आहे, आम्ही आता 45-50 वर्षामध्ये चाललोय. तर येणाऱ्या काही कालखंडानंतर आम्ही पण इथून इतिहास जमावणार आहे. पण आम्ही काय केलं तर आम्ही अशा लोकांची ऊर्जा निर्माण करण्याचं कार्य
पूर्वी आदर्श म्हणून देवदेकांचे फोटो लावित होते, आता आरोग्यासाठी हे फोटो लावण्याची गरज आहे.
गरज आहे. तर यातून बरंच काही शिकण्यासारखं आहे. तर आज पैलवान तानाजी काळोखे यांच्या घरी आलो आणि त्यांनी जे कुस्तीचं जे फोटोचं कलेक्शन दाखवलं ते फार ऊर्जादायी कलेक्शन आहे, एवढंच मी सांगतो. शिव आंधळकरांचा काय म्हणायचं देखना फोटो आहे. हे आंधळकरांचा बघा देखना फोटो आहे बघा.
आणि गुरु आहेत इथं बाबू बिरे आणि इथं तनपुरे महाराज, इथं आंधळकर अगदी उमेदीतला फोटो येतो. पहिलवान तानाजी काळोखे त्यांचं पाद्यपूजन करतोय. योगा इथं पाद्यपूजन करतोय, गुरुपूजन करून त्यांना नमस्कार करतोय मी.
म्हणजे ही फार मोठी तुमच्या जीवनातली गोष्ट आहे ना, त्यांचं पाद्यपूजन करणं.
हो. अजून कुठल्याही तालमीत असा प्रकार नाही झालेला.
हे आंधळकर पैलवान आहेत ज्याने अनेक नामांकित मल्ल घडवलेत.
हो.
मला एवढंच सांगायचं की ह्या व्यक्तीनं अनेक नामांकित मल्ल घडवलेत. मी भाग्यवान आहे की ह्या व्यक्तीचा हात माझ्या सुद्धा डोक्यावर पडलेला आहे. त्यामुळे मी सुद्धा स्वतःला भाग्यवान समजतो की अशी माणसं मला सुद्धा भेटलीत, हे माझं परम भाग्य मी समजतोय. तर अशा पैलवानांच्या जवळ आलो आणि या पैलवानांचा इतिहास जर आपल्याला सांगायला लागला, ऊर्जादायी इतिहास आहे.
आमचा नातू इथे.
क्या बात आहे, क्या बात आहे. फार भाग्यवान म्हणजे एक ऊर्जादायी इतिहास. हे बघा, यांची मिरवणूक काढल्या गावामध्ये, ते आपण बघू शकता, ती मिरवणूक काढलेली आहे. म्हणजे एक ऊर्जादायी इतिहास दाखवण्याचं कार्य पैलवान तानाजी काळोखे यांनी केलेलं आहे. तर अशा ठिकाणी आलो आणि त्यांच्याकडून इतिहास आम्ही जाणून घेतला, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.